देवगड तालुक्यात आज सकाळपासूनच सोसाट्याचा वारा, विजांच्या कडकडाटसह पावसाने जोरदार हजेरी लावल्याने देवगड जामसंडे शहराचा संपर्क तुटला. यामुळे रस्त्यावर वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्या. देवगड निपाणी मुख्य रस्त्यावर पेट्रोल पंप ते गणेशनगर परिसरात गुडघ्याहून अधिक पाणी रस्त्यावर साचल्यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. यामुळे वाहन चालकांमधून तसेच आजूबाजूच्या नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
तिकडे तिकडे तिकडे. बंद पडली. ए, पुन्हा पुन्हा घ्या. गेली कित्येक वर्ष या ठिकाणी पाटेतला येथे हा पाण्याचा प्रश्न चालू आहे. आजही या ठिकाणी बऱ्याच प्रमाणात या ठिकाणी पाणी भरून या ठिकाणी रहदारी या ठिकाणी थांबलेली आहे, वाहनं थांबलेली आहेत. बांधकाम खात्याचं नियोजन शून्य कारभार, म्हणजे या भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास न करता या ठिकाणी गटारांचं केलेलं बांधकाम, ते सुद्धा अर्धवट असलेलं हे बांधकाम गटारांचं आणि प्रशासनाचं दुर्लक्ष, या सर्व गोष्टीमुळे या ठिकाणी नागरिकांना त्रास सहन करावा लागतो आहे. या ठिकाणी 92 लाखाचं या ठिकाणी गटार आज होत आहे, परंतु त्याच्या पुढचा जो भाग आहे, हे पाणी नेमकं कुठनं जाणार आहे याचा कुठला अभ्यास या खात्याने किंवा प्रशासनाने केलेला नाही. त्यामुळे हे गटार करून सुद्धा या ठिकाणी ह्याच प्रमाणात पाणी या ठिकाणी थांबणार आहे. तरी आता तरी या बांधकाम खात्याने किंवा नगरपंचायत प्रशासनाने या भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास करून या ठिकाणी पुढील नियोजन करावं अशी आम्ही या ठिकाणी ग्रामस्थांतर्फे या ठिकाणी विनंती करतो.